इकडे व्यासपीठाकडे येतील.
मृत्युंजयाय
रुद्राय नीलकंठाय शंभवे
अमृतेशाय अच्युत केशव
विष्णुररि हंसनारायणं चैवमेकम् अष्टकं नाम शुभं
विष्णु क्लेशनाशाय
दुःखनाशाय माधव गोविंद मोक्षदायकं पूजामूलं गुरुपा मोक्षमूलं गुरुकृपा सत्यं देवं निरञ्जनं सत्यमेकं परं पदं त्वमेव शरणं मम रक्ष रक्ष महेश्वर.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटि
निर्विघ्नं कुरु मे देवं
सर्व कार्येषु सर्वदा
सर्वमंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणे नमस्तुते.
मनोजवं मारुततुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं
वातात्मजं वानरयूथमुख्यं
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णु
गुरुर्देवो महेश्वरा
गुरु साक्षात् परब्रह्म
तस्मै श्री गुरु गुरुवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णु
गुरुर्देवो जनेश्वरा
गुरु साक्षात
जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दन तस्मै श्री ओम शांतिगिरी नमो नमः.
ज्यांचं आपण पुण्यस्मरण छत्तीसावं संपन्न करणार आहोत, ज्यांचं अधिष्ठान या नगरीमध्ये, या आश्रमामध्ये मूर्तिरूपाने आहे, आणि ज्यांचा महिमा गाताना आमचे भजनी मंडळ काय म्हणतात, मातीचे सोने झाले,
बाबा
मुखे बोलू लागले,
बाबा
पांगळे चालू लागले,
बाबा तुम्हा
आंधळ्यांना दृष्टी आली, वांझबांना मुलं झाली, अनेक व्यसनी व्यसनमुक्त झाले.
बाबा बाबा बाबा
असं किती महिमा सांगतो कमीच आहे की नाही. असा कर्तुम अकृत म्हणण्याचा कर्तुम शक्ती ज्या भक्ती मार्गात आहे अशा बाबाजींच्या चरणी पर्यंत साष्टांग दंडवत करूया. याच गावचे विभूत असले भालचंद्र स्वामी केले, त्यांचा अधिष्ठान मूर्ती पण आहे, त्यांच्या चरणी वंदन करूया. सुंदर असं महादेवाचं गिरणेश्वराच्या मा-, मा-, माध्यमातून अधिष्ठान इथे उपखेडकरांनी उभं केलं, निर्माण केलं. असे गिरणेश्वराच्या चरणी वंदन. हनुमान जे असतील, गणेश जे असतील, देवी असतील, एवढ्या देवी देवता परिसर त्यांच्या चरणी वंदन करूया. विशेष म्हणजे उत्तरवाहिनी का उत्तरवाहिनी गिरणार, इथं काय उत्तरवाहिनी या ठिकाणी गिरणामाई आहे, त्या गिरणामाईच्या चरणी वंदन करूया.
सर्वे.
बाबाजींच्या पदस्पर्शाने पुण्य आणि पद झाली उपखेड भूमी, या भूमीला वंदन करूया. आणि अशा बाबांच्या पुण्यस्मरणाच्या तयारीसाठी, नियोजनासाठी एकत्र आलेले एक चर्चा संवाद करून आपलं काम काय, आपण काय केलं पाहिजे, माझं कर्तव्य याची जाणीव आपल्या सर्वांना व्हावी, ते समजावं. म्हणजे त्यासाठी ज्यांनी आपल्या सर्वांना पोटतिडकीमुळे तळमळणे नागेश्वरजींनी आपल्याला काय केले, विषय मांडले, असे श्री स्वामी नागेश्वरजी महाराज किंवा असलेले हरेश्वर गिरीश महाराज तिकडे वाढतो, त्याप्रमाणे आमचे नित्यानंद महाराज असल्या सर्व माता भगिनी बालगोपाल या चाळीसगाव तालुका गावगाव चाळीसगाव भक्त, आपलं गावसेवक, गावसेवक सेवक, तालुका सेवक, जनसेवक, जिल्हा सेवक, जसे आमचे संजीव मराठे जिल्हा सेवक असे वै या गाव या गावातील या आश्रमाची कमिटी उपस्थित आहेत. आमचे विकास भाऊ विकास भाऊ होते पहिले की नाही, आणि नंतर त्यांच्याही मुलाला संधी दिली पाहिजे की नाही, हे ट्रॅक ट्रॅक पण त्यांनी अनुष्ठान केले का? हो, विकास भाऊ विकास भाऊच्या मुलांनी अनुष्ठान केले का? बरं का, पण त्यांना अनुष्ठानाला बसवा आहे की नाही, कारण बाबांच्या आश्रमातला सेवक कसा असावा आहे की नाही, कसा असावा हाही माझा मुद्दा लक्षात घ्या. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी ही या आश्रमाचे सुंदर असं नियोजन आमचे प्रभाकर भाऊ या आश्रमाचं करतात. आणि म्हणून या समितीतील सर्व सदस्याचं भक्तांचं जर वरात करून आमचे नारायणांना चाळीसगाव यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, म्हणजे डॉक्टर संजय डॉक्टर उपस्थित झाले बरं का, जे मानून मानून ठोकून धाक दाखवण्या माध्यमातून अनेकांना इंजेक्शन देतात की असे संदेश डॉक्टर, असे संदेश भाऊ, हे सर्व आमचे बोरसे आप्पा, उत्तम बोरसे आप्पा, जे आपण भिंगरी भिंगरी ते काही हे एका ठिकाणी न थांबता जे बिगरीसारखे नेहमी फिरत असतात या तालुक्यामध्ये, आणि त्यांच्या खांद्याला खांद्या आमचे सोनवणे गुरुजी अशी द्वी का द्वी द्वी भक्त असलेली ही जोडी त्या खास तालुक्यासाठी बघा या ठिकाणी मर मर आपण मरवण म्हणजे कष्ट घेतात. अशा तालुका सेवकांचा जर जोरदार टाळ्या मैदान. हे थोडक्यात बघा, थोडं लक्ष इकडे महत्वाचं. परीक्षित राजाने भागवत कथा ऐकण्यासाठी सर्वांगाचे कान केलं. सत्संगाने माणसा सत्संगामध्ये माणसाने काय करावं? कॅच कॅच काय करावं? जसं नाही का ते मग बॉल बॉल खेळणारे काय करतात, कॅच करणार कॅच. तसं बघा अध्यात्मामध्ये ग्रहणशक्ती फार महत्वाची, त्याला श्रवण भक्ती म्हणतात. म्हणून थोडा वेळ लक्षात घ्या. श्रीकृष्ण भगवंताचं वचन बघा बाबाजी सांगाय काय सांगायचे? जैसे जैसे कर्म करिता तैसे तैसेच फल देता. त्याच याच आशयाचं रूपांतर बाबाजी काय सांगायचे? जैसा कर्म करेगा वैसा, जैसा कर्म करेगा वैसा, जैसा कर्म करेगा वैसा. तुम्ही पुण्यकर्म केलं त्याचं फळ काय आहे? आनंद का दुःख आहे सांगा ना. लक्षात, पुण्यकर्म केलं त्याचं फळ काय आहे? आनंद का दुःख आहे सांगा. एरंडाचं झाड लावलं ते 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 ऊसाचा रस देईल का? लक्षात आहे काय? एरंड झाड लावल्यानंतर ती ऊसाचा रस देईल का? त्याला काय लावावं लागेल? ऊसाच लावावं लागेल. तर मग आपल्याला गोड तो ऊस आपल्याला प्यायला मिळेल. म्हणजे जसं कर्म केलं, पुण्यकर्म केलं, त्याचं फळ काय? आनंदी आनंद. काय बघा, आनंद, सुख, शांती, समाधान. आणि जर पाप कर्म केलं तर काय त्याचा परिणाम काय आहे? पाप करण्याचा परिणाम काय आहे? दुःख, संकट, विघ्न, समस्या, अडीअडचणी. बघा कितीतरी बघा गोष्टीला सामान्य कशा कशामुळे? पाप कर्म केल्यामुळे. लक्षात घ्या मनुष्य जीवनामध्ये काय बघा त्याचा परिणाम बघावा लागतो. आणि मग हा कार्यक्रम कशासाठी आहे? हा कार्यक्रम कशासाठी आहे? हा का पाप करण्यासाठी? लक्षात घ्या की आता तुम्ही संसारी जीव, ग्रस्ती जीव, आश्रम जीव, मनुष्य चुकीचा पुतळा, अनेक प्रकारचे दोष नाही की पाप न कळत तुमच्याकडून घडत असतात. आणि असे नेहमी पापच करत राहिले मग तुम्हाला त्याची गती काय आहे? नरकाला. अच्छा, नरकाला कुठं जावं लागेल? बाबाजी म्हणायचे संसार करून निमाला मरताची नरकाशी गेला. जो जीव ग्रस्ती बघा काय करील, फक्त संसारच करील, तर त्याला काय गती काय आहे? नरकाशिवाय त्याला पर्याय नाही. कारण जैसा कर्म करेगा वैसा.
लक्षात घ्या, किती महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या सोहळ्याच्या माध्यमातून आपल्याकडून का काय करणार आहे, काय घडणार आहे, काय करणार आहे, पुण्यकर्म काय करणार आहे. बघा, कोणता उपक्रम घ्या, त्या उपक्रमाचा आउटपुट काय तुम्हाला, आउटपुट काय लक्षात घ्या. आणि म्हणून जसं तुम्ही दररोज काय करता, पैसे कमवता की नाही, प्रत्येक जण बघा दररोज धन कमवतो की नाही, आणि धनाचा बॅलन्स जास्तीत जास्त कसा असा प्रयत्न करतो बघा. त्याचप्रमाणे परमार्थामध्ये सुद्धा कोणता बॅलन्स वाढला पाहिजे आपला, आहे की? जसं अमेरिकेमध्ये आपला रुपया चालतो का? सांग, चालतो का? ज्याला अमेरिकेचा त्याला काय करावं लागेल, बँकेमधून चेंज डॉलर, रुपयाचं रूपांतर डॉलरमध्ये करावं लागेल, तरच अमेरिकेमध्ये तो काय खरेदी काही खरेदी करू शकतो, त्यांनी लक्षात जाऊ फिरू शकतो लक्षात. तसं मग परमार्थ मार्ग मार्गामध्ये तुम्हाला काय पैशाचं पण कसं करावं लागेल, कसं कसं करावं लागेल लक्षात घ्या, तरच तुम्ही इकडे <laughs> लक्षात तुमचं काय बॅलन्स वाढेल, नाहीतर मग म्हणून बघा असा महिमा काय परमार्थाचा आहे. म्हणून नाथ महाराज बघा सुंदर बघा भागवतामध्ये सांगतो बघा, अध्याय नंबर तिसरा, अध्याय नंबर कितवा, जर बोर्ड करून दाखवा, अध्याय नंबर कितवा आहे?
तिसरा.
हा, कोणाचा भागवत येतो?
नाथ महाराज.
नाथ महाराजांचा भागवत, अध्याय कितवा?
तिसरा.
तिसरा. तिसरा अध्यायाची ओवी नंबर किती? थ्री हंड्रेड ट्वेंटी टू, म्हणजे हा तीनशे बावीस बघा ओवी नंबर.
तीनशे बावीस.
आणि त्या ओवीमध्ये नाथ आणि तुमच्यासाठी बघा काय केलं, उपदेश केला. काय केला? तुमच्यासाठी उपदेश केला बघा. काय उपदेश नाथ महाराज त्या ओवीमध्ये करतात? ज्या संसारी जीवाला परमार्थाची प्राप्ती करायची असेल तर त्याला काय करावं लागेल बघा. काय? ज्या संसारी जीवाला परमार्थाची प्राप्ती करावी लागेल तर त्याला काय केलं पाहिजे, याचं उत्तर बघा त्या ओवीमध्ये दिलं बघा. कसं उत्तर दिलेलं आहे? तुमच्या गृहस्थी जीवासाठी उत्तर त्या ओवीमध्ये दिले नाथ महाराज म्हणतात. काय म्हणतात नाथ महाराज ओवीमध्ये?
सद्गुरू सद्गुरूंचे नाम मात्र.
न करिता सद्गुरु भक्ती, काय म्हणतात नाथ महाराज? न करिता सद्गुरु भक्ती कदा नव्हे परमार्थ प्राप्ती. लक्षात आलं ना कशात उत्तर दिलेलं आहे? हा, तुमच्यासाठी का उत्तर महत्वाचं आहे. जो गुरु भक्ती म्हणजे गुरु सेवा करणार नाही त्याला परमार्थाची प्राप्ती होणार नाही. त्याच्या उलट काय मग, जो गुरु भक्ती म्हणजे गुरु सेवा करेल त्याला परमार्थाची प्राप्ती. लक्षात ना, पॉझिटिव्ह नीट लक्षात नका, वाक्य मागे नीट, नीट लक्षात घ्या. मग परमार्थ प्राप्ती कोणाला होईल? कोणाला होईल?
गुरुसेवा. गुरुभक्ती म्हणजे काय? गुरुसेवा नाव.
गुरुसेवा.
जो गुरुसेवा करेल त्याला परमात्मा प्राप्त होईल, जो करणार नाही त्याला विशेष लक्षात घ्या. म्हणून तुमच्या संसारी जीवासाठी बघा गुरुसेवा गुरुभक्ती किती महत्वाची. आणि म्हणून आता या सोहळ्याच्या माध्यमातून तुमच्या सर्व भक्ताकडून काय करणार आहेत? तुम्ही दोन जणांना अनुष्ठान बसवलं, काय झालं? सेवा घडली. दोन जणांना समाधान आणलं, दोन जणांना काय केलं ते आणखी नामस्मरणाला. अशा अनेक माध्यमातून तुमच्याकडून काय करणार आहेत? गुरुभक्ती काय करणार आहेत आणि परमार्थ करण्याची श्रेय बघा फळ तुमच्या पदरात पडणार लक्षात.
गुरुभक्ती
मग जेवढं जेवढं तुम्ही काय कराल, बॅलन्स वाढवणार, कसंच बॅलन्स, पुण्याचं बॅलन्स वाढवणार, तर मग तुमचं शेवटचं आयुष्य, शेवटचं जीवन कसं जाणार आहे यासाठी केलं आता शेवटचा दिन लक्षात बरं का, ज्याचा पुण्याचा बॅलन्स जास्त त्याचं शेवटचं आयुष्य कसं सुखात आनंद लक्षात घ्या.
गोड व्हावं. गोड व्हावं.
ज्याचा बॅलन्स कमी त्याला दुःखाशिवाय. म्हणून बघा, म्हणून तुमच्या ग्रस्ती जीवासाठी हा कारण किती महत्वाचा आहे. तुम्हाला कोणतं बॅलन्स वाढायचं आता या निमित्ताने? कारण काय म्हणलं जातं, वाट सांगे त्याच्या, वाट सांगे त्याच्या, वाट सांगे त्याच्या लक्षात.
पुण्या नाही.
मग तुम्हाला लोकांना काय सांगायचंय? रस्ता, वाट, मार्ग. काय मार्ग सांगायचा आहे भाऊ? नंदादीपाला या. काय करा, अख्खा नंदादीपाला या, नोंदणी करा आणि तिथं सात दिवस आठ दिवस काय करा बघा, पुण्याचा बॅलन्स वाढवा लक्षात. त्याप्रमाणे अनुष्ठानाला तुम्हाला सांगायचं नाही, काय अनुष्ठानाला या आणि जीवाचं काय करा, कल्याण करा लक्षात. आणखी काय सांगायचं तुम्हाला? यज्ञ पूजाला आता यज्ञ समय सांगितलं लक्षात. एकाच वाक्यात बघा नाथ महाराजांनी वर्णन केलं, जो बघा ग्रस्ती व्यक्ती का कोणी व्यक्ती बघा, थोड्या ग्रस्ती लोकांना संदेश लक्षात, जो काय करील यज्ञ पूजा होम हवन करील बघा, त्याला काय प्राप्त होईल? वैभव. काय प्राप्त होईल? वैभव म्हणजे काय? वैभव आपण वैभवशाली आपण कोणाला समजतो? ज्याला जास्तीत जास्त जमीन आहे, गाड्या घोड्या बंगले गाडी सर्व काही आहे, त्याला वैभवशाली काय समजतो? आणि बाग बाग बगीचे फुले की त्यामुळे काय त्याला वैभवशाली. मग ती वैभवशाली म्हणजे कशाने बनतो? कशाने लक्षात घ्या, कशाने बनतो? नाथ महाराजांनी सुंदर वर्णन केलं भागवतामध्ये, ज्याला वैभवशाली बनायचं असेल त्यांनी काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? बघा किती महत्वाचं का ही यज्ञपूजाचं बघा फळ आहे, फळ आहे लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्हाला काय बनवायचं आहे बघा, बळजबरी का होईना, जसं तुम्हाला सांगितलं तिथं मागं पेढा कसा आहे का, कसा लागतो तो?
गोड.
हा, मा-, का मार ठोकून ठाकून खायला कसा लागतो? पाय पडून खायला कसा लागतो? ते लक्षात. बळजबरी कोंबा कसा लागतो?
पेढा कशाही रीतीने खाऊ घातला तर कसा लागतो? मग तुम्ही काय केलं, लोकांना अनेक मित्र असे नातेवाईक त्यांना कोणत्या रीतीने सांगितलं, म्हणजे धाकधकून सांगितलं, मारून कुठून सांगितलं, हात जोडून सांगितलं, पाया पडून सांगितलं, तर त्यांना काय होणार आहे? पुण्यच होणार का पाप होणार आहे? तुम्हालाही पुण्य मिळेल, त्यांनाही बघा पुण्याची प्राप्ती होणार आहे. असा का महिमा या बाबांच्या संतांच्या या सोहळ्याचा लक्षात. म्हणून आजच्या या बैठकीच्या निमित्ताने आपण सर्व उपस्थित राहून आमच्यासारखी या येड्या येड्यांच्या येड्यांची काय आमच्या या सारख्या येड्यांचे दोन शब्द शांततेने आपण यांनी ऐकून घेतले म्हणून टाळीवर सर्वांचं अभिनंदन. आणि शेवटचा अंत्यत महत्वाचं मुद्दा लक्षात द्यावा, हे सर्व कशासाठी करायचे? आपले जो हेतू आहे, काय हेतू पाहिजे, हेतू काय आहे? हेतू काय आपला सोहळा करण्याचा? आपला हेतू काय या सोहळा करण्याचा? हा, आपला भारत देश काय बनला पाहिजे आणि त्याचप्रमाणे आणखी काय, हा, कारण श्रद्धास्थान की आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान कैलास मानसरोवर.
हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र, कैलास
याच्यामध्ये कोणी यात्रा करेल उभं राहा बरं कैलास मानसरोवराची? कोणीच नाही का? पाहा ना, सर्व यात्रा करते भारतात, चारधाम करतं, जे भारत ज्योतिर्लिंग करतं, अष्टमी अशा अनेक यात्रा करतात. मात्र ही अत्यंत खर बरोबर खडतर यात्रा बरं का. यांना विचारा, हे सांगते तुम्हाला बरं का.
नागेश्वर महाराज.
यांना लाकडं नव्हते का, लाकडं जाळायचे नव्हते बरं का. लक्षात बघा, असं असं आपलं श्रद्धास्थान तीर्थक्षेत्र बघा अत्यंत महत्वाचं, ते आपल्या भारतामध्ये विलीन झालं पाहिजे, समाविष्ट झालं पाहिजे या सगळ्या सोहळ्यात. नवे नवे यांनी बघा काय होणार लक्षात घ्या, या सोहळ्यामुळे प्रत्येकाला काय होणार मिळणार लक्षात घ्या. इथे पुण्य आहेच मात्र त्याचबरोबर जसं बघा आता उपखेड गावाचं नाव उपखेडच ना, मग काय झालं बघा, एकदा काय झालं उपखेड गावाला आग लागली बघा. काय झालं उपखेड गावाला काय लागली?
आग लागली, आग लागली.
आग लागली. आणि आग लागल्यानंतर बरेचसे काही काही भाविक काय करायला लागले, मग ती आग विझवण्याचा प्रयत्न करू लागले. कसा प्रयत्न करायला लागले? उपखेड गावची आग विझवायला प्रयत्न करू लागले. मात्र बरं का, उपखेडची आग फारच मोठी होती. काय फार मोठी ती आग होती, ती काही उपखेडवाल्यांना खूप विझत नव्हती बरं का. काय उपखेड कधी विझत नव्हती, मोठी आग बघा त्या उपखेड गावाला लागली होती. अशा वेळेला काय झालं बरं का, एक खानदेशातलं कबूतर बघा, मराठवाड्याचं मराठवाड्याचं कबूतर बघा, इकडं इकडं कुठं चालव तळून द्यायला बघा, तळून द्यायला चालू किंवा इकडं मालेगाव इकडं चालवलं लक्षात. ज्यावेळेला ते कबूतर मराठवाड्याहून निघालं, इकडं बघा उपखेड गावातून पुढे जात होतं. ज्यावेळेला ते उपखेड गावा गावाजवळ आलं ना, त्या कबुतराला काय दिसलं?
उपखेड गावाला काय लागलेली आहे? आग लागलेली आहे. आणि बरेचसे लोक काय करून राहिले? आग म्हणजे प्रयत्न करू लागले. असं दृश्य बघा त्यांना दिसलं. मग त्यांनी विचार केला. काय विचार केला? या उप उपखेड गावाला फार मोठी आग लागलेली आहे, आपण काही ती मदत केली, आपण काही मदत केली, असा विचार कोणी केला? कबुतराने. म्हणजे ते कबूतर कुठलं होतं बरं का? मराठ्याला त्यांनी विचार केला, लक्षात घ्या. आणि मग विचार केल्यानंतर त्या कबुतराने काय सुरुवात केली ऐका बरं का. ते कबूतर काय करायचं? गिरणा नदीवर जायचं. कुठं जायचं? गिरणा नदीवर जायचं. चोचीमध्ये दोन थेंब पाणी घ्यायचं आणि कुठे आणून टाकायचं? जिथं आग लागली होती ना उपखेड गावामध्ये, त्या आगीच्या ठिकाणी ते कबूतर दोन दोन थेंब पाणी टाकायचं. बरं का. कार्यक्रम सुरू झाला. कोणाचा? कबुतरा. ते कबूतर कुठलं? <laughs> आणि मग प्रभाकर प्रभाकर भाऊ प्रभाकर भाऊनी बघितलं बरं का. <laughs> प्रभाकर भाऊनी काय बघितलं की आपल्या गावाला कुठलं कबूतर येईल म्हणे मराठखेड्याचं. ते काय करू राहिलं? गिरणा गिरणा नदीवर जातं, तिथून काय करतं? दोन थेंब चोची मी पाणी घेतं आणि कुठं आणून टाकतं? कुठं आणून टाकतं? आगीच्या ठिकाणी. आणि मग त्या प्रभा प्रभाकर भाऊने काय केलं? त्या कबुतरा इशारा केला. इशारा इशारा करून आपल्या जवळ जवळ बोलून घेतलं. कोणाला? कबुतराला. कोणत्या कबुतराला?
मराठ मराठ.
कबूतर महत्वाचं आहे. आणि मग समज चर्चा केली. चर्चा काय चर्चा केली आमच्या प्रभाकर भाऊनी त्या कबुतराची केली. बघा ऐका का चर्चा. काय प्रभाकर भाऊ त्या कबुतराला काय चर्चा बोलताना ऐका. अरे म्हणे कबूतर दादा, आमच्या उपखेड गावाला फार मोठी काय लागली आहे? काय आमच्या गावाला फार मोठी लागलेली आहे. आपल्या या दोन थेंबाने आमच्या गावच्या विजणार आहे का? आहे की काय प्रश्न केला? आपण जे दोन दोन थेंब पाणी टाकता म्हणे, त्या दोन थेंबाने आमच्या गावच्या आगीला जाणार आहे का? असा प्रश्न केला. कोणी? प्रभाकर भाऊने. कोणाला केला? कबुतराला. कबूतर कोणतं? मराठी.
मराठी.
ते कबूतर काय म्हणलं मग? म्हणे प्रभाकर भाऊ, आपण म्हणता ते बरोबर आहे की माझ्या दोन थेंबाने तुमच्या उपखेड गावचे गाव वेगळी जाणार नाही म्हणे. मग त्याने मान्य केलं. मग पुन्हा प्रश्न केला कबुतराला. कोणी? प्रभाकर भाऊने. काय प्रश्न केला ऐका. अरे कबूतर दादा, जर दोन थेंबाने आपल्यावाल्या आमच्या उपखेड गावची गाव वेली जाणार नाही, तरी आपण काय करता म्हणे पुन्हा पुन्हा दोन थेंब ते दोन दोन थेंब पाणी का टाकता बरं का? काय पुन्हा पुन्हा दोन दोन थेंब पाणी का टाकता बरं का? असा सुंदर प्रश्न केला आमच्या प्रभाकर भाऊने. ज्यावेळेला बघा असा प्रश्न केला, काय प्रश्न केला? पुन्हा पुन्हा दोन दोन थेंब पाणी का टाकता बरं का? असा प्रश्न केल्यानंतर ते कबूतर फारच हुशार फारच हुशार होतं का फारच हुशार होतं. ते उत्तर दिलं, त्या उत्तर देऊ लागलं आमच्या प्रभाकर भाऊला. ऐका म्हणे प्रभाकर भाऊ, मी दोन दोन थेंब पाणी का टाकतो याचं उत्तर ऐका म्हणे.
म्हणे प्रभाकर भाऊ, उपखेडला आग लागली का? बघा, उपखेड गावला आग लागली होती, याचा भविष्यात काय लिहिला जाईल? इतिहास काय लिहिला जाईल?
इतिहास. इतिहास.
बरं का, उपखेड गावाला महाभयंकर अशी आग लागली होती, याचा इतिहास भविष्य काय बघा लिहिला जाईल. आणि त्या इतिहास लिहिताना किती पानं राहतील म्हणजे इतिहासाचे?
दोन.
बरं का, किती पानं राहतील?
दोन.
लक्षात घ्या, मुद्दा महत्वाचा आहे. दोन दोन पानं म्हणे त्या कशाचे राहतील, कोणत्या प्रसंगाचे राहतील? उपखेड गावाला आग लागली. एका पानावर कोणाचे नाव राहतील म्हणे? ज्यांनी ज्यांनी उपखेड गावाला आग लावली ना त्यांची नावं एका पानावर राहतील. बरं का, काय कोणाची पानं एका कोणाचे नाव एका पानावर राहतील?
ज्यांनी आग लावली.
ज्यांनी ज्यांनी उपखेड गावाला आग लावली त्यांचे पा त्यांची नावं कोणत्या पानावर राहतील?
एक नंबर.
पहिल्या पानावर, पहिल्या पानावर आहे, लक्षात घ्या.
पहिल्या.
आणि दुसऱ्या पानावर कोणाचे नाव राहतील?
आग विझवणार.
ज्यांनी ज्यांनी उपखेड गावची आग विझवण्यासाठी प्रयत्न केले त्यांची नावं दुसऱ्या पानावर राहतील म्हणे. मग मी दोन दोन थेंब पाणी का टाकतो? माझं नाव कोणत्या यादीत यावं का पहिलं पहिल्या यादी का दुसऱ्या पानावर?
दुसऱ्या.
का दुसऱ्या का पहिल्या?
दुसऱ्या.
हा, मग टाळी वाजा ना कवळ्याच्या नावाने. ज्यांनी सुंदर असं आहे की नाही उत्तर दिलं. म्हणून मी दोन दोन थेंब पाणी का टाकतो? माझं कोण कोणत्या यादीत आलं पाहिजे? आग विझवणारच्या यादीत बघा माझं नाव आलं पाहिजे. म्हणून मी काय करतो अशा रीतीने बघा म महिमा या सोहळ्याचा आहे. मग आता बाबांचे छत्तीस पुनस्मरण जगद्गुरु जनस्थान सोहळा संपूर्ण होणार. त्याचाही भविष्यामध्ये काय लिहिलं जाणार?
इतिहास.
काय लिहिलं जाणार भविष्यामध्ये?
इतिहास.
लक्षात घ्यावर का, इतिहासला इतिहास बघा लिहिला जाणार. आणि त्या इतिहासात किती पाने राहणार?
दोन.
दोन पानं. एका पहिल्या पानावर कोणाचे नाव राहणार?